आपण जे आंघोळीला पाणी करतो त्या हिशोबासारखं असं गरम आहे. आहे कसं?
एवढं तरी कोणी घेतं काय जास्त गरम?
हा, आहे कसं वाटलं तुला?
आमच्या पण गावात आहे, आमच्या घरावर आहे आंघोळ करायचं.
हा.
ही खाल्ली बामणवाडी, खाल्ली Rajwadi ही आणि वरली Rajwadi वर आहे.
हम्म हम्म. हा. मग कसं बरं वाटलं ना जरा अंगावर Garam pani घेतलं?
तुमचं गाव?
आमचा कुळेवाशी. हो, संगमेश्वर.
कुलेवासीचे तुम्ही? अरे ते माझ्या घरी घरी हा.
तर भाईलोक, भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण खात्याने भारतात 300 ते 400 ठिकाणी भूगर्भीय गरम पाण्याचे स्रोत शोधलेले आहेत. हे गरम पाण्याचे स्रोत भूगर्भावर वास्तुरचनेच्या दृष्टीने विचार जर केला तर या मंदिरात एक खास गोष्ट आहे जी की मी आजवर इतर कुठेही पाहिलेली नाही. या मंदिराचा गर्भगृह म्हणजेच गाभारा दुमजली आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी Satish Mohite स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, उद्या मी जाणार आहे महाशिवरात्री निमित्ताने राजवाडीच्या इथे जाणार आहे. तर तिथे प्राचीनकालीन शिव मंदिर आहे, तर ते तुम्हाला बघायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये. आणि गरम पाण्याचे तिथे कुंड आहे, ठीक आहे, नॅचरल. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि आता रात्र झाले, भरपूर वाजलेत, म्हणजे रात्रीचे 12:30 वाजलेत आणि मी इंट्रो देतोय. त्यामुळे मी आता झोपतो आणि सकाळी ड्युटीला जायचं आहे. तर त्या ठिकाणी आपण व्हिजिट करणार आहोत, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या थ्रू दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की. आता मी झोपतो जाऊन, चला. तर मित्रांनो, कोकणामध्ये असंख्य शिवालये आहेत. रामेश्वर, सोमेश्वर, सप्तेश्वर या नावाची शिवमंदिरे अनेक ठिकाणी आहेत, परंतु प्रत्येक ठिकाणचे सौंदर्य वेगळेच. त्या ठिकाणची एक वेगळीच एनर्जी आपल्याला अट्रॅक्ट करते. मुंबई गोवा महामार्गावर आरवलीजवळ आपण शास्त्री नदी पार करतो, तिथं गरम पाण्याचं कुंड आहे. तिथून संगमेश्वरच्या दिशेने जर तुम्ही निघालात की काही अंतरावर अजून एक ठिकाणी प्राचीन शिवमंदिर आणि गरम पाण्याचं कुंड आपल्याला पाहायला मिळतं. तिथून पुढे राजवाडीजवळ वळून सोमेश्वरच्या दिशेने गाडी रस्ता जवळजवळ पाव किलोमीटर तुम्ही आत गेलात ना, तर तिथे पायऱ्या उतरून थोडंसं पुढे चालत गेलात तर तुम्हाला पारंपरिक कोकणी पद्धतीच्या बांधणीचं असलेलं लाकडी कोरीव कामाने सजलेलं सोमेश्वर शिवमंदिर आपल्याला दिसते. वास्तुरचनेच्या दृष्टीने विचार जर केला तर या मंदिरात एक खास गोष्ट आहे जी की मी आजवर इतर कुठेही पाहिलेली नाही. या मंदिराचा गर्भगृह म्हणजेच गाभारा दुमजली आहे. वरच्या बाजूला श्री गणेशांची मूर्ती आहे, तर खालच्या मजल्यावर श्री शिवशंकरांची पिंडी. अशी रचना मी अजून कोणत्याही मंदिरात आतापर्यंत पाहिलेली नाही. या मंदिराची रचना पेशवेकालीन असावी असं मला वाटतं. जरी गर्भगृह दगडी खांबावर बांधलेले असले तरीही इतर ठिकाणी लाकडाचे खांब अतिशय सुंदर आणि लाकडी कोरीव काम या मंदिराची अजून खासियत आहे असे मला वाटते.
मित्रांनो, या मंदिराची खास बात काय की या मंदिराला चारही बाजूनी जांभा दगडाची तटबंदी असून एक अतिशय भव्य आणि उंच अशी दीपमाळ मला इथे पाहायला मिळाली. आणि ही जी दीपमाळ आहे ना, ती निदान 20 ते 22 फूट उंच असावी असे मला वाटते. आणि या मंदिराला संरक्षण देण्यासाठी बांधलेले चिरेबंदी बांधकाम आता ढासळू लागलेले आहे. तरीही त्याचा मूल भव्यतेची म्हणजेच या मंदिराच्या भव्यतेची कल्पना आजही आपल्याला मस्तपैकी पाहायला येते. आणि खरंच खूप सुंदर मंदिर आहे. कधी आलात तर नक्की एकदा या साईडला नक्की या. तर भाईलोक, भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण खात्याने भारतात 300 ते 400 ठिकाणी भूगर्भीय गरम पाण्याचे स्रोत शोधलेले आहेत. हे गरम पाण्याचे स्रोत भूगर्भावर दिसतात, तर कधी भूगर्भातच वाहतात. गरम पाण्याचा झरा म्हणजे भूऔष्णिक जागा जिथून गरम भूजल जमिनीवर नियमित वाहते. या पाण्यामध्ये विरघळलेले धातू जसे लिथियम, सल्फर, कॅल्शियम आढळतात. काही ठिकाणी रेडियम धातूशी निगडीत धातूही या पाण्यामध्ये सापडतात. या गरम पाण्याचे तापमान सुमारे 300 अंश ते 70 अंश सेल्सिअसपर्यंत असते. असे हे गरम पाण्याचे झरे प्रागैतिहासिक काळापासून मानवाला आकर्षित करत आहेत. त्याचे मुख्य कारण त्या पाण्याचे औषधी गुणधर्म. या औषधी गुणधर्मामुळेच त्वचेचे आजार बरे होतात व त्यावर उपचार होतो. या पाण्यामध्ये असलेले जीवाणू व वनस्पतींचा वापर काही प्रमाणात औषधे, वनस्पती तेल तयार करण्यासाठी केला जातो. त्यामुळे काही ठिकाणी गरम पाण्याच्या कुंडांना लोकांनी देवत्व बहाल केलेले आहे. लय गरम आहे पाणी, बापरे. आहे कसं आहे? गरम आहे ते?
चौकात पाय सरत.
तोंडावर मार पाहिजे ते पाणी. मित्रांनो, खरंच खूप गरम आहे. असे म्हणजे थोडं आपण जे आंघोळीला पाणी करतो त्या हिशोबासारखं असं गरम आहे. आहे कसं?
एवढं तरी कोणी घेतं काय जास्त गरम?
हा, आहे कसं वाटलं तुला?
आमच्या पण गावात आहे, आमची घरावर आहे घडवल करायचे.
हा.
ही खाल्ली बामणवाडी, खाल्ली Rajwadi ही आणि वरली Rajwadi वर आहे.
हम्म. हा. मग कसं बरं वाटलं ना जरा अंगावर Garam pani घेतलं?
तुमचं गाव?
आमचा कुळेवाशी.
कुठले वाशीचे तुम्ही?
हो, संगमेश्वर.
अरे ते संडे घरी घरी हा.
<laughs> हो, आता काम झालं की घरी.
होय रे बाबा.
ओके, ये बघ.
ओके.
तर मित्रांनो, व्हिडिओ बघितली असेल तर नक्कीच आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बोम.